आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. बस्तवाड गावात नैसर्गिक शेती गटाचे प्रशिक्षण संपन्न. शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बस्तवाड गावात माननीय उपविभागीय कृषी अधिकारी कोल्हापूर पोपट पाटील साहेब, माननीय तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत जांगळे साहेब, माननीय मंडळ कृषी अधिकारी प्रकाश फाळके साहेब, माननीय कृषी पर्यवेक्षक कुरुंदवाड कमाल बांदार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत कृष्णामाई नैसर्गिक शेती शेतकरी उत्पादक गटाचे पहिले प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणासाठी डॉक्टर पांडुरंग राजपूत यांनी नैसर्गिक शेतीवर मार्गदर्शन केले, तर निवृत्त कृषी पर्यवेक्षक श्री शशिकांत कांबळे यांनी नैसर्गिक शेती गटाच्या शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक व भौतिक अनुदानाविषयी मार्गदर्शक सूचनांविषयी मार्गदर्शन केले. तसेच श्री प्रकाश फाळके यांनी नैसर्गिक शेतीच्या संकल्पनाविषयी मार्गदर्शन केले. श्री पोपट पाटील साहेब यांनीही आजच्या शेतीच्या मशागत पद्धती, नैसर्गिक शेतीचे महत्त्व या विषयावर उत्कृष्ट मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व उपस्थित मान्यवर यांचे स्वागत कृषी पर्यवेक्षक कमाल बांदार साहेब यांनी केले. या कार्यक्रमासाठी उपविभाग सांख्यिकी कृषी सहाय्यक श्री प्रदीप कोळी, कृषी सहाय्यक औरवाड श्री प्रदीप कोळी, तसेच बस्तवाड गावचे सरपंच पटेल मॅडम, कृष्णामाई नैसर्गिक शेती गटाचे अध्यक्ष श्री अनिल चौगले, उपाध्यक्ष साहेबलाल पटेल, सचिव कुमार देसाई तसेच गटातील सर्व शेतकरी उपस्थित होते. शेवटी आभार कृषी सहाय्यक श्री रमेश माळगे यांनी मानले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.